नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस आशाताई भिसे आहेत. आशाताई भिसे या आपल्या सर्वांना एक प्रभावी अशा प्रकारच्या राजकारणी म्हणून परिचित आहेत. परंतु आज या ठिकाणी मी सहजच आशाताई भिसे यांच्या शेतामध्ये आलेला आहे आणि ताई या एक अत्यंत प्रगतशील अशा प्रकारच्या शेतकरी आहेत हे मला या ठिकाणी समजलं आहे. तर या ठिकाणी आपण ताईच्या रेणापूर तालुक्यातील ताईच्या शेतामध्ये आहोत आणि या ठिकाणी जवळपास 7 ते 8 एकर त्यांची ड्रॅगन फ्रूटची जी शेती आहे. तर या पार्श्वभूमीवर आज आपण ताईंशी संवाद साधून नेमकं ड्रॅगन फ्रूट आपण बघतो अलीकडे मागील काही दिवसापासून म्हणा किंवा मागील 2-4 वर्षापासून जिकडं बघेल तिकडे ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूटची चर्चा असते. खरंच ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून लाखो रुपयाचं एकरी उत्पादन निघतं काय हे आपण प्रत्यक्ष ताईंच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार. ताई नमस्कार. ताई, आम्हाला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या म्हणूनच परिचित आहात, परंतु तुम्ही एक प्रगतशील शेतकरी आहात आणि या रेणापूर तालुक्यामध्ये तुम्ही माहेर आणि सासर दोन्हीकडची शेती अत्यंत उत्तम पद्धतीने करता हे मला समजलं.
नमस्कार.
त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी याच ठिकाणी खास मी आलेलो आहे. तर काय सांगाल तुमची ही जी काही ड्रॅगनची जी काही शेती आहे, आपण आता या ठिकाणी आहोत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नमस्कार. ड्रॅगन फ्रूट म्हणजे ड्रॅगनची शेती जी आहे ही एकदम हलक्या आणि मुरमाड जमिनीवरती येणारं हे म्हणजे हे झाड पीक आहे आणि अतिशय कमी पाणी याला लागतं.
पीक आहे.
उन्हाळ्यात जेव्हा पाण्याचा आपल्याकडे दुर्भिक्ष असतं तेव्हा त्याला पाणीच लागत नाही. अगदी महिन्याभरामध्ये देखील एक तासभर पाणी दिलं तरी हे झाड जिवंत राहतं. आणि ज्या जमिनीत आता ही जी जमीन आपण बघता, जिथे आपण उभे आहोत, या जमिनीमध्ये काहीच येत नव्हतं. म्हणजे अगदी अख्ख्या गावाच्या, आमच्या, मी भोकरंबा गावची आहे, अख्ख्या गावाच्या शेळ्या इथं चरत होत्या. शेत असं काही पिकणं म्हणजे खरीपालाही काही येत नव्हतं, रबीचा तर विषयच नाही.
म्हणजे माळरान म्हणलं तर कदाचित चुकीचं नाही.
अगदी माळरान म्हणजे मुरुमच आहे सगळा.
हां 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 हां
आणि याच्यामध्ये हे ड्रॅगनचं उभं केलेलं आहे आणि अतिशय चांगलं. म्हणजे मला स्वतःला जर म्हणाल तर एक नवीन नक्कीच प्रयोग होता. वेगळ्या पद्धतीनं ट्रेलिस पद्धतीने केलेले, त्याच्यामुळे झाडांची संख्या भरपूर लागलेली आहे. पोल प्लेट आणि ट्रेलिस असं दोन पद्धतीने हे ड्रॅगनची लागवड केली जाते. पोल याच्यामध्ये फक्त 4 झाडं एका पोलला लागतात आणि ट्रेलिसमध्ये 10 ते 12 झाडं दोन पोलमध्ये लागलेली आहेत. आणि त्याला चांगल्या पद्धतीनं म्हणजे माझा तर भर जास्ती ऑर्गॅनिकवर असतो. ऑर्गॅनिकचं त्याला दिलेलं आहे, मशरूमचं खत घातलेलं आहे, वर्मी कंपोस्ट आहे आणि या पद्धतीनं गरज पडेल तशी तशी वॉटर सोल्युबल खतही याला द्यावी लागतात. आणि त्या सीझनची जी निगराणी आहे त्या त्या ह्याच्यामध्ये साधारणतः जूनमध्ये हे सुरू होऊन जातं आणि 4 ते 5 बहर या झाडा म्हणजे फळांची येतात. म्हणजे
आता या ठिकाणी तुमची जी काही बाग आहे किती एकरमध्ये आहे काय सांगाल?
हे 7 एकराचा प्लॉट आहे हा.
आणि एका एकरमध्ये किती खर्च येतो आणि गेल्या वर्षी आता तुम्हाला उत्पन्न किती निघू शकतं काय सांगाल?
साधारणतः
चांगल्या पद्धतीने समजा जर बाग आली.
याचं थोडं खर्चिक होतं. म्हणजे मी जेव्हा लावलं तेव्हा रोपांचं किंमत बऱ्यापैकी जास्ती होती आणि त्याच्यामुळेही मला थोडासा जास्तीचा खर्च लागला.
हां हां हां
5 लाखापर्यंत एकरी याचा खर्च गेलेला आहे.
एकरी. हां हां हां
पण एक वन टाइम इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हणतो ना तसा तो प्रकार आहे. फक्त खर्च एकदाच करायचा आहे आणि नंतर फक्त रिकरिंग म्हणजे दरवर्षी फक्त त्याला खताचं नियोजन करायचं, नंतर त्याला काही करावं लागत नाही वेगळा खर्च उभारणीसाठीचा जो असतो तो. आणि हे 20 ते 25 वर्ष झाडं हे लागलेली बाग राहते असं म्हटलं जातं. आता म्हणजे मी तर मागच्या 2 वर्षापासून मी करते.
आता मागच्या 2 वर्षापासून तुम्ही ही शेती करता.
होय.
एकरी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी तुम्ही एकरी 5 लाख रुपयाची गुंतवणूक केली होती.
होय.
तर एकरी किती तुम्हाला उत्पन्न आलं होतं, काय सांगाल तुम्ही मला पैशामध्ये?
ही सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी झाडं लहान होती त्याच्यामुळे म्हणजे चांगल्यापैकी म्हणजे मी कम्पॅरेटिव्हली, कारण मी ज्या भागातून येते तो सगळा भाग म्हणजे रेणापूर तालुक्यातला पश्चिम महाराष्ट्र ज्याला म्हणता येईल अशा भागातली मी आहे.
हां हां, ऊसाचा भाग, बरोबर बरोबर.
सगळा ऊसाचा भाग आहे.
हां,
आणि याच्यामध्ये हा प्रयोग नवीन प्रयोग, थोडंसं माझं म्हणणं असं होतं की आपला जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष होतं, प्यायलाही पाणी राहत नाही, त्याच्यामध्ये जर तरुण शेतकरी असा काही वेगळ्या प्रयोगाकडे जर वळले तर नक्की चार पैसे हातात येतील आणि एक कमी पाण्यामध्ये अजून काय करता येईल का, विशेषतः अशा हलक्या जमिनीमध्ये जिथून काहीच उत्पन्न निघत नाही तशा जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हे आलेलं आहे.
नवीनच आहे. हां,
म्हणजे मी स्वतः सुद्धा
पण उत्पन्न किती येईल काय सांगितलं नाही, किती आलं होतं गेल्या वर्षी आणि चांगल्या पद्धतीने जर समजा बाग एखाद्या शेतकऱ्याने आणलं तरी किती निघेल?
चांगल्या पद्धतीनं येतं. म्हणजे ऊसापेक्षा नक्कीच परवडतं.
हां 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 हां.
ऊसाची म्हणजे आपल्याकडे जनरली शेतकरी काय म्हणतो की ऊस सगळ्यात चांगलं शेत परवडणारं शेती कुठली तर ऊसाची शेती, भरवशाचं.
ऊस भरोशाचं पीक म्हणून ऊसाकडे बघितलं जातं, बरोबर. हां,
मग मी माझा हा जो प्रयोग म्हणून मी बघते याच्याकडे, याच्यामध्ये मी खात्रीपूर्वक सांगू शकते की ऊसापेक्षा हे ड्रॅगनचं खूप परवडतं.
बरं, तर तुम्ही आत्ताच म्हणल्याप्रमाणे की भरोशाचं पीक म्हणून ऊसाकडे बघितलं जातं, पण त्याहीपेक्षा तुम्ही चांगलं असं म्हणलात की ऊसापेक्षा दुप्पट उत्पन्न देतं, परंतु ऊसामध्ये रोगराई वगैरे काय राहत नाही, तर या संदर्भामध्ये ह्याचं काय रिस्क आहे का, काय सांगाल तुम्ही?
होय. हो. हा, याला आहे म्हणजे रिस्क नक्कीच आहे याला.
हां हां
याला फंगसचा आजार जास्ती लागतो.
हां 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 हां.
म्हणजे जास्ती पाणी झालं किंवा वातावरणामधला जर बदल झाला तर त्याला फंगस लवकर लागतं आणि मग त्या फंगससाठी स्प्रे घ्यायला लागतात. बाकी बाकी दुसरा काही ह्याच्यावरती काही कीड वगैरे पडत नाही, पण फंगस मात्र आहे आणि त्याच्यासाठीच वेगवेगळे आपल्याला औषधं फवारावे लागतात.
शेतीतलं अद्ययावत जे ज्ञान नाही असा शेतकरी ऊसाचं पीक हमखास घेऊ शकतो. मग शेतीतलं ज्याला अद्ययावत ज्ञान नाही असा शेतकरी हे पीक घेऊ शकतो का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, शेती कुठलीही म्हणजे मी तर म्हणते की शेती ही अभ्यासूपणानंच करायची शेती आहे.
नाही, पण आपण ऊसावर चर्चा करायला, ऊसाची कंपॅरिझन करायला म्हणून विचारलं.
नाही, ऊसाचं सुद्धा जर म्हणाल तुम्ही तर त्याचे वेळोवेळी त्याला माती लावणं असेल, त्याचे बेसल डोस असतील, त्याची बांधणी असेल, हे सगळं ऊसाला देखील करायला लागतं.
हां हां.
काही जे लावला ऊस आणि सोडलं पाणी आणि टाकलं खत, हा प्रकार ऊसामध्ये सुद्धा नाही. आज आपण अजून म्हणजे जे डोळसपणानं अभ्यास करून जे शेती करतात त्यांचं 100 टनापर्यंत ॲव्हरेज जातं ऊसाचं सुद्धा.
बरोबर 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 बरोबर.
आणि जे लावला ऊस आणि काढतायत ऊस त्यांचं 20 टनापर्यंत सुद्धा शेतकरी आहेत. म्हणजे 20 टनाचा शेतकरी आणि अभ्यास करणारा शेतकरी 100 टनापर्यंत जातो, तसाच प्रकार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
शेती ही अभ्यास म्हणजे एवढी एकदम सोपा विषय नाहीये शेती.
आणि
आता तुम्ही मला सांगा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी तुम्ही सांभाळता, त्याचबरोबर आणखी अनेक जबाबदाऱ्या सांभाळता आणि शेतीला वेळ कसं देता, काय वेळ कसं काढता तुम्ही? कारण का आपण बघतो शेतकरी जे स्वतः शेती करतात ते बऱ्याचदा शेतीला वेळ देत नाहीत.
नाही.
तुमचं तर एवढं बिझी शेड्यूल असताना तुम्ही कसं काय वेळ देता? आणि आम्ही असं ऐकलं की ही जी काही शेती आहे पूर्णपणे तुमच्यावर जबाबदारी आहे, तुम्ही सगळी ही शेती करता.
हो. होय.
तर काय इथे नेमकं मजूर किती आहेत म्हणा किंवा तुमचे नोकरीचे गडी किती आहेत वगैरे वगैरे काय सांगता? आणखी काय काय शेतीमध्ये तुम्ही प्रयोग करता? आता जसं आता हे निश्चितच प्रयोग आहे, तर तुमची बरीच शेती आहे म्हणून असं समजलं आम्हाला नेमकं की आंब्याची बाग पण आहे वगैरे वगैरे, तर त्या संदर्भामध्ये पण काय सांगाल नेमकं आम्हाला?
हो हो. हो, आहे. केशर आंबा आहे माझ्याकडे, अतिशय चांगल्या दर्जाचा केशर आंबा माझ्याकडे आम्ही घेतो.
हां. हं. हं. हं.
फक्त मी ऊस लावत नाही.
ऊस का लावत नाही? कारण तुम्ही ऊसाच्या पट्ट्यामध्ये आहात आणि ऊस लावत नाही.
<laughs> ऊसाच्या पट्ट्यात आहे, पण मला स्वतःला असं वाटतं की हो, नाही,
हां. कारखानदार जर ऐकतील तर त्यांना वाईट वाटेल, कारण या भागामध्ये अनेक ऊसाचे कारखाने आहेत माझ्या माहितीनुसार.
नाही, वाईट वाईट वाटायचं काही नाही, पण कोरडवाहू शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणता येईल किंवा त्यांचा प्रतिनिधी म्हणता येणार नाही, पण कोरडवाहू शेतकरी म्हणून मी स्वतःला समजते.
हं. हं, हं, हं.
आणि मग हा आंब्याचा प्रयोग सुद्धा जो आहे तो तशाच ह्याच्यातून. आणि हॉर्टिकल्चरमध्ये आपण ॲक्च्युली बघितलं, तसं बघितलं तर उत्पादन चांगलं निघतं, म्हणजे उत्पन्न सुद्धा कम्पॅरेटिव्हली जर विचार केला तर खर्च आहे, काळजी आहे का सगळं आहे, पण उत्पन्न नक्कीच चांगलं निघतं.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे आता केशर आंब्याचंही मी बघते एकरी चांगल्या पद्धतीने येतं, चांगलं आहे.
यावर्षी केसर आंब्याचं बरंच म्हणजे काय उत्पादन कसं नेमकं कसं राहिलं?
हो, चांगलं आलेलं आहे यावर्षी सुद्धा.
एकरी किती येऊ शकतं उत्पन्न म्हणा किंवा चांगल्या प्रकारे जर आलं तर?
एकरी म्हणून नाही, झाडावरती ते असतं, झाड तुमचं किती वयाचं आहे, झाड किती मोठं आहे, त्याच्यावरती ते विषय येतो, चांगल्या पद्धतीने येतो.
हां, हां. हं, हं. हं, हं. पण तरी पण एक चांगल्या पद्धतीने आपण समजा जर केली तर किती येऊ शकतं उत्पन्न?
आकडा तसा नेमका असा इतकाच येईल तितकाच असं सांगू शकत नाही, कारण शेवटी परत मार्केटचा विषय येतो की अप डाऊन हा प्रकार असतोच.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं.
ड्रॅगनचं सुद्धा मागच्या वर्षीचे रेट खूप चांगले, ऑन अन ॲव्हरेज जवळजवळ ₹100 किलोपर्यंत मागच्या वर्षीचा रेट होता.
हं.
यावर्षी बऱ्यापैकी खाली आलेला आहे. पण मला स्वतःला असं वाटतं कमी जरी आला तरी देखील हे पीक ऊसापेक्षा परवडतं.
ते मला काय म्हणायचं आहे की मार्केटिंगचं एक जरा आव्हान आहे का वाटतं? कारण का रोडवर जर बघितलं आपण कुठेही ड्रॅगन फ्रूटचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात.
आहे, आहे, आहे. त्याच्यातून एक चांगली गोष्ट मला अजून हेही वाटते की उलट मी तर म्हणते की हे फार मोठ्या लोकांचं फळ न राहता हे कॉमन फळ झालं पाहिजे.
हां. हं. हं, हं, हं.
जसं केळी आहे, केळी आम आदमी भूक लागली दोन केळं खाल्ले, आणि तशाच पद्धतीनं म्हणजे भले रेट त्याचा कमी येईल पण त्याचा ग्राहक वाढला, त्याचं म्हणजे कन्झम्पशन ज्याला म्हणता येईल ते जर वाढलं तर परवडतं.
हं, हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. सर्वसामान्याचं म्हणा. हां, बरोबर. खरं, खरं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
रेट म्हणजे एवढाच आला पाहिजे आणि ठराविक लोकांनीच खाल्लं पाहिजे असं आपण तरी का म्हणायचं, कारण याचे तसं मेडिसिनल प्लांट आहे, म्हणजे फ्रूट आहे, खूप चांगले त्याचे म्हणजे उपयोग आहेत त्याचे, त्या फळाचे.
हं.
विशेषतः करोनाच्या काळामध्ये लोकांनी जे फेस केलं आणि करोनाच्या काळामध्येच लोकांना कळालं की फळं खाणं किती चांगलं आवश्यक आहे, आणि त्यातूनही ड्रॅगन फ्रूट ह्याचं जे औषधी गुणधर्म जे आहेत या फळाची ही खूप चांगली आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं.
त्याच्यामुळे लोकांचा कल वाढलेला आहे. म्हणजे असं काही असं लिमिटेड असं हे फळ राहिलेलं नाही आता. आता सगळ्या गाड्यांवरती दिसतंय. माझ्या दृष्टीने ते मला असं वाईट नाही वाटत, उलट मला चांगलं वाटतं की ते हे फळ आता सगळ्या लोकांपर्यंत ते पोहोचायला लागलेलं आहे.
ते जर आपण बघितलं आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांचा कल, विशेष करून आपण आपल्या भागापुरतं बोलू, मराठवाडा वगैरे, एका पिकाच्या मागे लागले तर शेतकरी एका पिकाच्याच मागे लागतात.
हम्म. होय.
फॉर एक्झाम्पल आता आपल्याला म्हणता येईल की जे पपई म्हणा त्याच्याच मागे लागले.
होय.
त्याच्यानंतर आता 2-3 वर्षापासून ड्रॅगन जे काही फ्रूट आहे या शेतीच्या मागे लागले. अलीकडे काही बघतो आपण कोथिंबीरच्या मागे, एका पिकाच्या मागे एका पिकाच्याच मागे लागतात. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, शेतकऱ्याचं कसं आहे की शेतकरी आधी बघतो की कुठे काय आहे, काय चाललेलं आहे आणि त्याप्रमाणे तो काम करत राहतो.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे खूपदा शेजाऱ्यांनी काय फवारणी केली मग ती मी पण करणार, शेजाऱ्यांनी काय खत घातलं, हे शेवटी बघून बघून हे करतो.
हं. हं.
पण आता म्हणाल तर आता खूप तरुण मुलं, शिकलेली मुलं शेतीकडे वेगळ्या नजरेने बघायला लागली आणि काम करायला लागलेली आहेत.
याकडे कसे पाहता, नेमकं भवितव्य कसं राहील शेतीसाठी?
मी खूप पॉझिटिव्हली बघते की माझा अगदी आग्रही असतो शेतकऱ्यांना की शेती विकू नका.
हां, हां. हं. हं, हं, हं.
आज जर वाटतं तुम्हाला की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, पण फुल म्हणजे तुम्ही व्यवसाय म्हणून जर शेती बघितली, पूर्ण व्यवसाय म्हणजे एखादा व्यापारी जेव्हा एखादा व्यवसाय करतो तो किती घातले, किती निघाले आणि माझ्या खिशात किती आले, म्हणजे प्रॉफिट लॉसचा विषय व्यापाऱ्याच्या डोक्यामध्ये असतो.
हं, हं. पूर्णपणे प्रोफेशनल. हं, हं. पूर्णपणे वाहून घेऊन करतो. हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां. त्याच्या पद्धतीने शेती केली पाहिजे.
तशीच तीच नजर ठेवून जर नवीन मुलांनी किंवा यांनी शेती केली तर मला वाटतं एक वेगळं चित्र उभं राहू शकतं. तर याचा सुद्धा सुरुवातीला म्हणजे मी सुरुवातीला केलं तेव्हा एक जण गमतीने मला म्हणाले की कुपाटीला लावायचं झाड ताई शेतात लावायला लागले.
हं, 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 हं.
म्हणजे आतापर्यंत बघण्यातच आलेलं आहे की काट्याचं झाड कुठे असतं तर कुपाटीला, म्हणजे सेक्युरिटी किंवा शेताची राखण करण्यासाठी.
हं. बरोबर, कोपाटीला असते. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
पण हे झाड आपण शेतात लावतोय, म्हणजे नवीन काय काय करता येईल हे बघितलंच पाहिजे.
हं, हं. ते आताच तुम्ही सांगितलं किंवा आम्ही बघालो पण आता की ही जी काही जमीन आहे किंवा ही जी काही शेती आहे एक काळामध्ये माळरान होती, आज आपण ही ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून फुलवलेली आहे.
हो होय होय.
परंतु जर आपण बघितलं की आपल्या देशामध्ये अनेक शेतकरी शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या करतात, याकडे कसे पाहता तुम्ही?
आहे थोडं म्हणजे तो चिंतेचा विषय आहे, काळजीचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे.
हं, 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 हं.
शेतकरी आत्महत्या
हं, हं.
कोरडवाहू शेतकऱ्यांचं म्हणाल तर परत त्याची गणितं जुळत नाहीयेत.
हं, हं, हं.
सोयाबीनचं उदाहरण जर घेतलं तर सोयाबीनच्या बियाचा खर्च, पेरणीचा खर्च, खुरपण आलं, खताचा डोस आला, काढणीचा खर्च, त्याचं खळं करायचा विषय, खळं करून त्या मशीनचं भाडं, ते झालेला माल दुकान आडतीवर घेऊन जाणं आणि त्याच्यानंतरचं जर काढलं तर हा सोयाबीनचा विषय हा आतबट्ट्याचा होतो.
हं. बरोबर, काढणीचा खर्च. बरोबर, बरोबर. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. परत भाव नाही. बरोबर.
म्हणजे घातलं तेवढंही निघत नाही आणि मग दुसरा काही सोर्स नसेल, सगळे खर्च सगळे त्याच्यावरती असतील तर शेतकरी गांजून जातो.
मग ताई, निश्चितपणे याला सरकार जबाबदार आहे आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होता, तुमचा जो काही पक्ष आहे अनेक वर्ष, आज जरी नसला अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिलेला आहे आणि आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक प्रमुख नेत्या म्हणा किंवा प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करता किंवा पाहता, तर मग नेमकं हे सरकारचं अपयश आहे असं तुम्हाला वाटत नाही का? काय सांगाल तुम्ही आम्हाला? कारण तुम्ही प्रत्यक्षात ग्राउंड फील्ड शेतकरी म्हणून पण आता या ठिकाणी पाहता.
कुठल्याही मालाला आधारभूत किंमतचा विषय जो आहे ती शासनाची खरेदी होणं आवश्यक आहे.
हां. हम्म, हम्म.
आता सोयाबीनच्या बाबतीमध्ये आधारभूत किमती ठरवताना जे निकष जे लावले गेले पाहिजेत ते पण बघणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही वाद घालतो, भांडतो, खूप साऱ्या गोष्टी करूनही घेतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण म्हणजे स्वामीनाथन आयोगाचा जो विषय, जो आग्रह असतो शेतकऱ्याचा की ते आम्हाला द्या, उत्पादकता आणि उत्पन्न याचा मेळ बसवा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जर बघितलं म्हणजे खताच्या किमती वाढलेल्या आहेत, तिथे परत आम्ही म्हणतो की सरकारने याच्यावरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बरोबर, बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे खताच्या किमती वाढल्या, मजुरी वाढलेली, पण त्या तुलनेमध्ये भाव नाही, असलेला भाव देखील यावर्षी राहिलेला नाही.
हम्म. भाव नाही. हम्म, हम्म.
म्हणजे सोयाबीन काढायच्या एका पिशवीची किंमत 4100 रुपये आणि सोयाबीनच्या क्विंटलचा भाव तेवढा.
हम्म. बरोबर.
शेवटी मग शेतकरी शेवटी असहाय्य झाल्यानंतर माझं काही खरं नाही ही फिलिंग एकदा मनामध्ये, म्हणजे ही भावना एकदा मनामध्ये बळावत चालली की मग त्या दृष्टीने मग त्या आत्महत्या. आणि दुर्दैवाने मराठवाडा असेल, विदर्भ असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या खूप मोठ्या प्रमाणावरती आपण होताना बघतोय.
म्हणजेच राष्ट्रवादीच्या नेत्या आशाताई भिसे यांना वाटतं की हे राज्य सरकार म्हणा किंवा केंद्र सरकार म्हणा शेतकरी विरोधी आहे.
हो, शेतकरी विरोधीच म्हणावं लागेल.
हम्म.
सोयाबीनचा भाव म्हणजे तुम्ही एकीकडे पोल्ट्रीच्या लोकांचा तुम्ही हित बघता,
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
पोल्ट्रीच्या लोकांना सांभाळण्यासाठी किंवा अजून तुमचं काय जे सरकारमध्ये जे मंडळी आहे ज्यांचा दबाव गट आहे त्यांच्या पुढे सरकार झुकतं, पण शेतकऱ्याकडे झुकत नाही. हा आमचा आक्षेप आहेच आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या नेत्या नव्हे तर एक प्रगतशील शेतकरी म्हणून आशाताई भिसे नेमकं शेती करू पाहणाऱ्या नवीन युवकांना काय सल्ला देतील?
राष्ट्रवादीच्या नेत्या म्हणून नाही, मी शेतकरी कुटुंबातून आहे, मी स्वतः शेती करते, त्याच्यामुळे माझा आग्रह हा राहील की शेती केली पाहिजे. शेती परवडत नाही म्हणून सोडून देण्यापेक्षा याच्यामध्ये अजून काय काय इंटिग्रेटेड फार्मिंग ज्याला म्हणता येईल की शेती करा, तुम्ही त्याच्यासोबत कुक्कुटपालन करा, त्याच्यासोबत शेळ्या पाळा, त्याच्यासोबत तुम्ही डेअरीचं बघा, म्हणजे सगळीकडनं एकत्र जेव्हा हे सगळ्या गोष्टी येत राहतील. आणि परत सरकारकडं आमचं मागणं राहील की आधारभूत किंमत आम्हाला द्या, तर नक्कीच नवी पिढी जी आहे ही शेतीकडे नव्या विचारानं, नव्या नजरेनं बघेल आणि फाईट करेल, हे करेल.
ते असं म्हणलं जातं की शेतीला चांगले दिवस येतील, चांगले दिवस येतील. खरंच शेतीला चांगले दिवस येतील काय वाटतं तुम्हाला?
मी माझ्या नावातच आशा आहे. मी आशा ठेवून असते की नक्कीच चांगले दिवस येतील, नक्कीच.
<laughs> क्या.
पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याला म्हणता येईल की सकारात्मकतेनंच बघावं लागेल आणि जर निराश झालो तर आपण काहीच नाही करू शकणार ना. कामामधला जो उत्साह असतो तो माणूस पॉझिटिव्ह थिंकिंग करून जर चालत असेल तरच उत्साह राहतो.
धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला तर आमच्या संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.